शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील विहिरीत शहापूर येथील तरुणाचा मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात तरंगताना आढळला. शिरोळ तालुक्यातील नांदणी धरणगुती मार्गावरील अजित मुरसुते यांच्या विहिरीत अनोळखी व्यक्तीचा मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात तरंगताना आढळला. ग्रामस्थांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर शिरोळ पोलिसांना कळवण्यात आले. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर ग्रामस्थांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी समर्पण सेवा संस्थेचे स्वप्नील नरुटे यांनी साथीदारांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. अंगावर धारदार शस्त्राने वार करून मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात दगड घालून टाकल्याने खुनाची पोलिसांची खात्री पटली. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर दिनेश बागी, पोलीस उपअधीक्षक रमेश सरवदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी पंचनामा करताना पोलिसांना अनोळखी मृतदेहाची ओळख पटली. इचलकरंजी शहरालगत असणारा शहापूर येथील प्रशांत राजाराम कांबळे व एकोणतीस याचा खून झाल्याची माहिती मिळाली. पूर्ववैमनस्यातून शहापूर येथील मीरासाहेब नदाफ व राहुल ढाले यांनीच खून केला. गुरुवारी चार मे रोजी प्रशांत घरासमोर खॉटवर बोलत असताना नदाफ याने राहुल ढाले तुला बोलवत आहे असे सांगून त्याला नेले होते. त्यानंतर धारदार शस्त्राने वार करून प्रशांतचा खून करून मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात दगड घालून नांदणी धरणगुती मार्गावरील विहिरीत टाकण्यात आला. त्याबाबत मृत प्रशांतची आई लता कांबळे यांनी फिर्याद दिली असून आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. अधिक तपास शिरोळ पोलीस करीत आहेत.